नमस्कार मित्रांनो, shree sai nursery lasur या चॅनलमध्ये मी सुद्धा मांजरे आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की स्नेक प्लांटची काळजी कशा पद्धतीने घ्यावी आणि स्नेक प्लांट जे आहे याचे फायदे काय आहे, त्यानंतर हे स्नेक प्लांट का लावावं, याला इंडोर प्लांट का म्हणतात, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास जरूर लाईक करा. तर मित्रांनो, आपण हे स्नेक प्लांट जे आहे हे एक इंडोर प्लांट आहे. हे plant twenty four hour oxygen देणारं प्लांट आहे, त्यामुळे याला इंडोरमध्ये ठेवलं जातं आणि सूर्यप्रकाशामध्ये हे प्लांट ग्रो करत नाही. सूर्यप्रकाशात जर ठेवलं तर हे प्लांट खराब होतं, त्यामुळे याला इंडोरमध्ये ठेवतात. आणि इंडोरमध्ये ठेवण्याचं दुसरं कारण म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे वातावरणातील कार्बन डायऑक्साईड शोषून घेतं आणि वातावरणामध्ये कार्बन डाय सॉरी ऑक्सिजन वातावरणामध्ये सोडतं. तर असं हे प्लांट आहे. तर या प्लांटची आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत कशी काळजी घ्यावी हे आज आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, नॉर्मली तुम्ही जेव्हा नर्सरीतून हे रोप खरेदी करतात त्यावेळेस या प्लांटला जेव्हा तुम्ही तुमच्या घरी नेऊन रिपॉट करता तर रिपॉट करताना याला नॉर्मली बारा इंच पॉट तुम्हाला वापरायचा आहे आणि माती जी आहे ती चांगल्या प्रकारे पाण्याचा निचरा करेल, म्हणजेच वेल ड्रेन सॉईल तुम्हाला या ठिकाणी वापरायचं आहे. आणि त्या मातीमध्ये थोड्या प्रमाणामध्ये शेणखत, शेणखत जर नसेल तर तुम्ही गांडूळ खत वापरू शकता किंवा मग रासायनिक खतसुद्धा तुम्ही या शे पॉट प्लांटसाठी रिपॉट करताना वापरू शकता. त्यानंतर मित्रांनो, याला तुम्हाला नॉर्मली सावलीच्या ठिकाणी ठेवायचं आहे, जास्त ऊन पडणार नाही अशा ठिकाणी, म्हणजे ऊन याला लगेच नको, म्हणजे याला तुम्हाला इंडोरमध्ये ठेवायचं आहे आणि शोभेच्या ठिकाणी ठेवायचं आहे, जेणेकरून हे तुम्हाला जेव्हा तुम्ही याच्याकडे बघशाल तुम्हालासुद्धा प्रसन्न वाटेल. तर मित्रांनो, त्यानंतर या रोपाला साधारणतः पाण्याची गरज जास्त पडत नाही, कारण हे इंडोर प्लांट आहे. नॉर्मली चार ते पाच दिवसानंतर तुम्ही याला पाणी टाकू शकता आणि पाणी टाकण्या अगोदर चेक करायचं आहे की याचं जे सॉईल आहे ती सॉईल पूर्णपणे सुकलेली आहे का. जर पहिलेच जर सॉईल सुकलेली नसेल, माती सुकलेली नसेल तर याला पाणी टाकू नका आणि जर माती सुकलेली असेल तरच पाणी टाका आणि जास्त प्रमाणामध्ये पाणीसुद्धा याला चालत नाही, ज्यामुळे ज्याच्यामुळे हे झाड खराब होऊ शकतं. आणि खत कधी द्यावं तर खत याला साधारणतः प्रत्येक तीन महिन्यानंतर तुम्ही खत देऊ शकता. आणि खत दिल्यानंतर जे याचे रोपं आहेत या ठिकाणी बघू शकता, आता हे खूप मोठं झालेलं आहे. तर याला तुम्हाला या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी असं याला कट करू शकता, ज्यामुळे छोटे छोटे रोपं जे असतील या ठिकाणी बघू शकता, हे छोटे रोपं आहेत, याचे मोठे जे रोपं आहेत ते कट करून टाकायचे आणि छोटे रोपं ठेवायचे, ज्यामुळं काय होतं की नवीन रोपं याच्या मातीतून निघत चालतात आणि नवीन रोपं निघले या ठिकाणी बघू शकता तुम्ही, आता हे रोप जे होतं हे खराब झालं होतं, मी या ठिकाणी याला कट केलं होतं. आता हे खराब झालेलं जे आहे हे इथून कट करायचं आहे आणि इथून कट केल्यानंतर तुम्ही बघू शकता मी हे कट केलं होतं, त्यानंतर इकडून एक नवीन रोपटं या ठिकाणी तयार झालं, त्यानंतर इकडून एक नवीन रोपटं या ठिकाणी तयार झालं. म्हणजे अशी नवीन फ्रेश रोपं या ठिकाणी तयार होतात. जे जुने पानं वाढलेले आहेत ते तुम्हाला उंच उंच पानं कट करून टाकायचे आहे. अशा पद्धतीने त्यानंतर तुम्हाला रोप ग्रो झालेलं दिसेल. तर हे रोप आपण या ठिकाणी काढून बघूया. तर हे बघू शकता, हे उंच झालेली पानं मी या ठिकाणी कट केलेली होती, त्यानंतर याला नवीन अशा पद्धतीने फुटवे आलेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने पद्धतीने तुम्ही स्नेक प्लांटची काळजी घेऊ शकता आणि तुमच्या घरामध्ये स्नेक प्लांट प्लांट जरूर लावा, जेणेकरून तुमच्या वातावरणातील जे घरामधील जे वातावरण आहे ते शुद्ध रा राहील आणि ऑक्सिजन लेवल जी आहे तुमच्या घरामध्ये ती टिकून राहील आणि कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण तुमच्या घरामधील कमी होईल, म्हणजेच तुमचं घर शुद्ध हवेने भरपूर राहील. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.